राम राम मंडळी, कसे आहात सगळे? सो काल मी इंस्टाग्रामला स्टोरी ठेवलेली की इकडे भरपूर पाऊस आहे म्हणून आणि फर्स्ट टाइम एप्रिलमध्ये एवढं थंड वातावरण आहे. तर बऱ्याच लोकांचे DM आणि कमेंट आले की ज्योती, हा फेक व्हिडिओ आहे, तू लास्ट टाइमचा व्हिडिओ पोस्ट करते, अशा फेक न्यूज स्प्रेड नको करू. सो खरं सांगते मी, काल 16 तारखेला, 16 एप्रिलला 2024 खूप जास्त पाऊस झाला. म्हणजे दुबईच्या हिस्ट्रीमध्ये एवढा मोठा पाऊस नाही झाला आहे आणि इतकं पाणी आणि ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी झाल्यात त्या मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये पुढे दाखवणार आहे. आणि एकही व्हिडिओ फेक नाही आहे, रिअल आहे हे सगळं आणि हे खरंच झालं आहे. आणि आज 17 तारीख आहे, सकाळचे आता 10 वाजलेत आणि सकाळी 7 वाजल्यापासून एक वेगळं वातावरण आहे आणि ऊन आहे आणि बऱ्याचशा गाड्या अडकलेल्या आहेत. लोक जसे काल रात्री गाड्या सोडून गेले तसेच गाड्या तिथेच तशा अडकलेल्या आहेत. आणि आमचे आहो काल 9:30 वाजता, 10 वाजता कामाला गेले, कारण काल रात्रीपासून पाऊस पडत होता, त्याच्यामुळे पाणी भरपूर होतं. तरी पण ते बोलले की मुलं येऊ नाही शकणार आहे कारण मेट्रोचा प्रॉब्लेम झाला आहे, तर मग ते टॅक्सीने कामावरती गेले. मी खूप प्राऊड आहे की ते पूर्ण हँडल करतायत कालपासून आजपर्यंत, 2 दिवस झाले सगळं हँडल करतायत ते. काल मी त्यांना सांगत होते की नका जाऊ ऑफिसला, नका जाऊ ऑफिसला, पण ते मला बोलले की अगं काही मुलं आहेत जे मेट्रोने येणार आहेत आणि आता मेट्रो चालत नाही आहे, खूप जास्त पाऊस झाला आहे, तर ते लोक कुठेतरी अडकणार. हॉस्पिटलमध्ये भरपूर पेशंट आहेत, ते हॉस्पिटलमध्ये जॉब करतात ॲज अ शेफ आणि त्याच्यामुळे ते बोलले की मग पेशंटला कोण जेवण देणार, त्यांचं मील आहे. तर मी म्हटलं पण तुम्ही जाल तर तुम्ही अडकाल. तर ते बोलले अगं मी अडकलो तरी मी हॉस्पिटलमध्ये असणार, तिकडे खाण्यापिण्याची राहण्याची माझी सोय असणार, मी सेफ असणार. पण जर तिकडे जाऊन काहीच नाही झालं, मला सारखे कॉल येणार की हे नाही झालं ते नाही झालं. आणि ते पण नाईट शिफ्टला 2 मुलं आहेत, त्यातला एक मुलगा नवीन जॉईनी आहे. मग ते बोलले त्या एकट्या मुलावरती किती लोड पडेल, तर मी जातो. मग ते कालपासून जे काम करतायत ते आत्ता सकाळचे 10 वाजले. मी त्यांना विचारलं नाश्ता वगैरे केला का, तर ते बोलले झालाय माझा नाश्ता वगैरे, पण अजूनही मी निघू नाही शकत आहे कारण रस्ते ब्लॉक आहेत, रस्त्यांवरती पाणी आहे. तर ते बोलले मला आज पण थांबावं लागेल, दुपारनंतर वगैरे थोडं पाणी कमी झालं, सगळ्या गोष्टी नॉर्मल झाल्या की मी निघेल. म्हणजे खूप प्राऊड वाटतंय मला की ते कामावरती थांबून पेशंटची काळजी घेत आहेत आणि 2 दिवस कंटिन्यूस काम करतायत. नाईट शिफ्टचं पण त्यांनी काम केलं, डे शिफ्टचं पण काम केलं आणि आजचं पण काम करतायत, अजून झोपले नाही आहेत. सो हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्यांना माहीतच असेल कसं असतं सगळं. आणि जे जे लोक दुबईमध्ये राहत असतील त्यांनी कृपया करून आज बाहेर पडू नका, कारण की रस्ते खरंच खूप सगळे ब्लॉक आहेत. बऱ्याच लोकांना करंट वगैरे बसतोय पाण्यामध्ये, काही लोक एक्सपायर पण झालेत त्याच्यामुळे. त्यामुळे मस्ती करायला, खेळायला वगैरे बाहेर पडू नका. गव्हर्नमेंटने सांगितलं होतं.
की असं असं हेवी पाऊस पडणार आहे, पण इतका पडेल एवढी गॅरंटी नव्हती. त्याच्यामुळे मी ऑलरेडी सगळं ग्रॉसरी सामान वगैरे सगळं भरून ठेवलेलं. पण जे लोक विलामध्ये राहतात त्या लोकांची तर लाईट गेलेली काल, कारण लाईट वगैरे इकडे जात नाही. जशी आमची लाईट गेली नव्हती, लाईट वायफाय सगळं व्यवस्थित चालतं इकडे, काही प्रॉब्लेम येत नाही. पण काल इतकं पाणी जास्त झालेलं की विलामध्ये लाईट्स बंद कराव्या लागलेल्या, त्यामुळे त्या लोकांना बराच प्रॉब्लेम फेस करावा लागला. त्यांच्या घरात पाणी आलं आहे, विला पूर्ण असे बोलतात ना किचन वगैरे सगळं पाण्यात आहे, तर त्या लोकांचा खूप प्रॉब्लेम झाला आहे. त्याच्यामुळे आता ते लोक सगळं त्यांचं घर क्लिनिंगमध्येच टाईम जातो आहे. तर नेक्स्ट टाईम तुम्ही सगळे अलर्ट राहा की जर पाऊस येणार आहे सांगितलं आहे तर, आणि स्पेशली जेव्हा सांगतात की स्कूलला ऑनलाईन स्कूलिंग आहे तर त्यावेळी तुम्ही आदल्या दिवशी ग्रॉसरी वगैरे भरून ठेवा, सगळ्या कामाची अरेंजमेंट आधीच करून ठेवा, कारण की आता लाईटली घेऊन चालणार नाही की पाऊस येतोय तर नॉर्मल आहे, कारण इकडे पाऊस आला की पाणी तुंबतं त्याच्या आणि 2 दिवसात ते निघूनही जातं. पण तरी ते 2 दिवस आपले आणि मुलांचे हाल नको म्हणून तेवढी काळजी घेत जावा दुबईकर.
सो हा व्हिडिओ काल मी स्टोरीला ठेवलेला की एप्रिलमध्ये खूप थंड वातावरण आहे आणि पावसाळा आहे आणि अशी सिच्युएशन झाली आहे, कारण रात्रीपासून पाऊस पडत होता 2-3 वाजल्यापासून आणि त्याच्यानंतर ऑलरेडी अलर्ट आम्हाला दिलेलं होतं की असं असं वेदर आहे तर घरीच थांबा, बाहेर पडू नका. पण तरी बरेचसे लोक आहेत जे बाहेर पडले. ज्या लोकांचा पगार कमी आहे, स्पेशली जे लोक मॉलमध्ये काम करतात किंवा जे लोक ग्रॉसरी शॉपमध्ये काम करतात, त्या लोकांना असं असतं की नाही कामावर जावं लागणार नाही तर सुट्टी आपल्याला भारी पडेल, आपला एक दिवसाचा पगार कट होईल. तर माझं तरी स्पेशली UAEच्या गव्हर्नमेंटला एवढंच सांगणं आहे की आत्ता ह्याच्या पुढे जे काही असेल ते कंट्रोल करा. हे माझं सकाळचा 7चा व्हिडिओ आहे, 16 तारखेचा, 7 वाजता असं सिच्युएशन होती पूर्ण, म्हणजे फक्त पावसाळ्यासारखं असं मस्त छान क्लायमेट आणि थोडासा खाली हलका फुलका पाऊस आणि नंतर थोड्या वेळाने बघते तर बघा ही अशी सिच्युएशन. त्या दुपारी काहीतरी 3 वाजल्यानंतर पाणी डायरेक्ट तुंबलेलं आणि अशी सिच्युएशन झाली. तर मग इकडे असं कंटिन्यू पाऊस पडला, थांबून थांबून जरी पडला किंवा थोडा 2 तास जरी पडला ना पाऊस तरी हे असं वातावरण होतं. आणि त्या साईडला तुम्ही आभाळ बघू शकता अजून किती काळ आहे, म्हणजे अजून संध्याकाळी पण पाऊस पडणार आहे. आता हे जे पाणी आहे ते तुम्हाला संध्याकाळचं दाखवते, नंतर मी तुम्हाला रात्रीचं पाणी दाखवते की किती भरलेलं. आणि ह्याच्यानंतर तुम्ही बघू शकता रोडवरती तर पूर्ण वाट लागलेली आणि जे बसने प्रवास करतात त्या लोकांची तर वाट लागली, कारण बसच्या आतमध्ये अडकलेत आणि बस आता मध्येच थांबली आहे आणि आतमध्ये पाणी आले बसच्या. आणि ही मेट्रोची अवस्था, मेट्रोमध्ये आम्ही जिथे स्कॅन करतो तिथे पण पूर्ण पाणी पाणी झाले आणि मेट्रो आता बंद आहे, पूर्ण बंद. आणि जे लोक मेट्रोच्या इथे अडकले ते लोक तिथेच थांबणार आहेत मेट्रो स्टेशनवरती.
आणि मॉलची अवस्था बघू शकता. दुबईमधला सगळ्यात मोठा मॉल बघा, त्याची अवस्था काय झाली आहे. सगळीकडून पाणीच पाणी, पाणीच पाणी. त्यामुळे जे मॉलमध्ये गेलेले स्टाफच असेल, कारण स्टाफच बऱ्यापैकी मॉलमध्ये अडकलेला. ऑलरेडी अलर्ट सांगितलेला तरी बरीचशी लोकं तिथे शॉपिंग करायला गेलेली आणि बऱ्याचपैकी हा स्टाफच आहे, कारण दुबई मॉल इतका मोठा आहे की तिकडे स्टाफ पण भरपूरच असणार, त्यामुळे त्यांचे पण खूप हाल झाले. त्याच्यानंतर हे बघा, मोबाईलचं शॉप आहे सॅमसंगचं, पूर्ण पाणीच पाणी झालं आहे सगळीकडे. आणि हे सगळे व्हिडिओ रिअल आहेत, आत्ताचे रिसेंटचे कालचे व्हिडिओ आहेत 16 एप्रिलचे. त्यामुळे खूप लोकांना असं वाटेल की जुने व्हिडिओ वगैरे पोस्ट करते, तर नाही, हे रिअल आहे. हे पण शॉप आहे, मॉलमधलंच आहे. सगळं मॉलमध्ये पाणी वगैरे झालेलं आहे आणि लोक लिटरली वैतागलेत की मॉलमध्ये पण एवढं पाणी झालं आहे म्हणून. काही लोक तर असे जवळपास राहणारे ग्रॉसरी वगैरे आणायला गेलेले, ते लोक पण नंतर अडकले. हे जे लोक विलामध्ये राहतात त्यांची ही अशी अवस्था झाली, ग्राउंड फ्लोअर पूर्ण पाण्यामध्ये, त्यामुळे त्यांच्या घरात सगळं पाणीच पाणी झालं. जे लोक मोठ्या बिल्डिंगमध्ये राहतात त्यांचं तर पूर्ण सामान उडालं आहे बाल्कनीमधलं. आणि इकडे ही एअरपोर्टची, हे दुबई एअरपोर्टची अवस्था आहे. फ्लाईट्स बऱ्यापैकी कॅन्सल झाल्या आहेत. आणि इकडे हे काही अशी लोकं आहेत ज्यांच्या इकडे पाणी झालं आहे पण ते लोकं मजा करतायत, त्यांची त्यांची कॉमेडी चालली आहे, चला व्हिडिओ बनवू. पण ह्या सगळ्या गोष्टी जे जे लोकं करतायत त्यांनी केअरफुली करा, पाण्यामध्ये जाऊन ह्या सगळ्या गोष्टी करणं, काळजी घ्या बस, बाकी काही नाही. कारण की आता इलेक्ट्रिसिटीचे करंट बसतायत लोकांना, त्याच्यामुळे बरीचशी लोकांना इजा झाली आहे, काही लोकं एक्सपायर झालेत. मग त्याच्यामुळे तुम्ही काळजी घ्या, ही गोष्ट लाईटली घेऊ नका की दुबईत पाऊस आहे, दुबईत पाऊस आहे. आता दुबईत सारखाच पाऊस पडतो आहे, त्यामुळे काही पहिल्यांदा पाऊस पडल्यासारखं करू नका. सगळ्यांना मजा करायला मिळते, पाऊस आता आहे बऱ्यापैकी. बरीचशी लोकं मला कमेंटमध्ये बोलत असतात हिंदू मंदिर झाल्यापासून इकडे पाऊस पडायला चालू झाला आहे. तसं नाही आहे, आधीही पाऊस पडायचा, पण एक दोन दिवस, एक दोन दिवस पाऊस पडायचा, जास्त नाही पडायचा. आणि हा रात्रीचा व्ह्यू आहे, शेख जायद रोड आहे हा. लिटरली गाड्या 6-6 तास, 5-5 तास एकाच ठिकाणी आहेत, मूव्हच करत नाही आहेत. आणि तो अपोजिट साईडचा रोड आहे तो सगळा मोकळा रोड आहे. म्हणजे लिटरली लोकं तिथून बघा चालत चाललेत. जे लोकं मेट्रोच्या इथे अडकले असतील, कोणी कोणाच्या कामावरती अडकले असतील, ते लोकं चालत चाललेत. आणि इकडचा रोडवरती पाणी नाही आहे पण ट्रॅफिक आहे, कारण की काही असे पुढे जे आहेत सगळे बर दुबई साईडला, तिथे सगळं पाणीच पाणी झालं आहे. मग बर दुबईला पाणी झाल्यामुळे लोकांनी गाड्या तशाच त्या पाण्यामध्ये सोडून ते लोकं गेलेत. आणि हे लोकं मागे हे असेच अडकलेले आहेत, जे घरातून निघालेले आहेत कामासाठी. बरीचशी लोकं रात्री 2-2 3-3 वाजता पोचलेले आहेत त्यांच्या घरी. आणि हे आता रात्रीचा व्ह्यू आहे 10 वाजताचा, जेव्हा पाणी जवळजवळ बोलतात ना थोडं होतं, आता गुडघ्याच्या वरती झालं आहे. अशा बघा गाड्या लोकांनी जशा आहेत तशा पार्क केल्या मध्ये तर मध्ये रस्त्यामध्ये, आणि जे लोकांच्या मोठ्या गाड्या आहेत ते लोक असं साईड साईडने कट मारून जात आहेत स्वतःच्या रिस्कवरती, कारण घरी पोचायचं आहे त्या लोकांना. तर मध्ये थांबून काय करणार, कारण जर मध्ये थांबले तर मग अशी गाडी सोडून जावं लागते. ज्यांच्या मोठ्या गाड्या आहेत ते निघत आहेत, पण ज्यांच्या छोट्या गाड्या आहेत ते लोक नाही निघू शकत आहेत, त्या लोकांना तशाच त्यांच्या गाड्या सोडून जावं लागते. आणि ही अशी सगळी अवस्था आहे 16 एप्रिल 2024ची. आणि ह्यातला कोणताच व्हिडिओ फेक नाही आहे. हे सगळे आता हे इथे तर मी हा स्वतः व्हिडिओ मी शूट केलेला आहे. आणि शेख जायद रोडला जे 5-5 6-6 तासासाठी गाड्या थांबलेल्या कंटिन्युअसली, तिकडचे जे पण राहणारी लोकं होती त्यांनी त्यांना फूड प्रोव्हाइड केलं, खायला दिलं. कारण ऑफकोर्स 5-6 तास उपाशी राहणार ते लोकं, तर हॅट्स ऑफ त्या लोकांना पण की त्यांनी लोकांना खायला वगैरे पुरवलं. जे लोकं स्टक झालेले एकाच जागी, गाडी पुढेच जात नव्हती कारण पाणी होतं बर दुबई साईडला. सो असंही काही आम्हाला बघायला मिळालं की इकडे लोकं एकमेकांना मदतही करतायत. आणि हा मॉर्निंगचा व्ह्यू बघू शकता तुम्ही, सकाळचे 7 वाजलेत आणि 7 वाजता बघा गाड्या तशाच थांबलेल्या आहेत ज्या काल रात्री मी तुम्हाला दाखवल्यात, थांबलेल्या होत्या त्या. आता काही लोक आलेत ग्रॉसरीचं वगैरे सामान घ्यायला, लोक खाली उतरले, दूध, अंडी, काही ब्रेड वगैरे जे पाहिजे असेल ते. बघा आता ही गाडी बघा, ते लोक मध्येच ती गाडी थांबली आहे, त्याच्यामुळे ती गाडी आता उचलून घेऊन चाललेत, कारण की त्या साईडला एक तिसरा रोड आहे, तिथून गाड्या येण्या जाण्याला डिस्टर्बन्स नको म्हणून. तर थोडं पाणी कमी व्हायला लागलं की गाड्या आपोआप निघतील सगळ्या, त्याच्यामुळे ही सगळी सिच्युएशन आहे. तर दुबईमधलं आम्ही काळजी घेतो आहे, ते हॉस्पिटलमध्ये आहेत कामावरती, मी आणि ईश्वरी घरी आहे. ईश्वरीचे ऑनलाईन क्लासेस चालू आहेत, ती पण तिची काळजी घेते. आणि जे जे लोक आज बाहेर पडलेत त्या लोकांना आधीच सांगून ठेवतो, बस, मेट्रो वगैरे काही चालू नाही आहे, तर जमेल तर घरीच थांबा, बाहेर पडू नका. बाहेर पडला तर अडकाल.
Ma'am, did you know that in my area it's so much flooding and cars are here and here and there? And also my dad, he's staying at work because he can't come home. There's too much rain. That's why.
आणि हा व्हिडिओ शारजाचा आहे, सकाळी 7 वाजताचा, 17 एप्रिलचा. आणि तिकडे पण बघा, जशा काल रात्री गाड्या अडकलेल्या होत्या तशाच आज सकाळी गाड्या अडकलेल्या आहेत. आणि काही ठिकाणी पाणी आता काढलं जात आहे. बऱ्याच ठिकाणी आता सोशल मीडियावरती हे व्हिडिओ व्हायरल होत आहेत, तर बरेचसे लोक खाली जात आहेत आणि स्वतःच पाण्याचे ड्रेनेजचा एरिया आहे तो ओपन करतायत आणि जिथे जिथे पाणी साठलेलं आहे, जमा झालेलं आहे ते कमी करायचा प्रयत्न करतायत. तर तोही व्हिडिओ मी शेअर केला आहे, जेणेकरून काही लोकांना अपडेट मिळतील की कसं करायचं आणि काय काय छोट्या छोट्या गोष्टी करायच्या आहेत. कारण बरीच लोकं मला पण बोलतात की 2 दिवसात तुमची दुबई सुकते कशी, तर अशी सुकते दुबई 2 दिवसात.
सो बऱ्याचशा भागामध्ये ना पाणी जास्त व्हायला लागलं, कारण विला असेल किंवा एक दोन माळ्याच्या बिल्डिंग्स असतील, तिथे बरीचशी लोकांना ही ट्रिक माहिती आहे. मग ते लोक ड्रेनेजच्या एरियाच्या जवळ जातात आणि तिकडे अशा प्रकारे ते लोक लगेच पाणी कसं आतमध्ये जाईल आणि रस्ते मोकळे होतील, ट्रॅफिक होणार नाही, त्याची काळजी घेतात. तर बऱ्याचशा लोकांना ह्या ट्रिक माहीत आहेत, ते लोक करतात. ज्यांना नाही माहिती त्या लोकांसाठी ही ट्रिक मी दाखवते की इकडे कसं पाणी 2 दिवसामध्ये आपोआप कसं कमी होतं ते तुम्हालाही कळेल. सो दुबईमध्ये मोर असतात हे सगळ्यांनी बघितलं आहे आणि ते आता रस्त्यावरती फिरतात. पण आता आज तो मोर कुठे जाऊन बसला आहे बघा, लाईटच्या इकडे वरती. सो त्यानेही त्याची काळजी घेतलेली आहे. तुम्ही पण तुमची काळजी घ्या. दुबईमधल्या नेक्स्ट अपडेट तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल, जेणेकरून तुम्हाला कळेल. तुम्ही पण सेफ राहा, एन्जॉय करा. रामनवमी आहे आज भारतामध्ये, सगळ्यांनी एन्जॉय करा. बरीचशी लोकं मला विचारत होते की ज्योती, तू रामनवमीचा व्हिडिओ काल पोस्ट केला आहे तर कसं पोस्ट केला? तर तो फंक्शन झालेला संडेला आणि मी तो काल व्हिडिओ पोस्ट केला आहे. आणि आता 2 दिवस इकडे काही फंक्शन नाही आहे. आता हे सध्या दुबईच अंडर फंक्शन आहे. सो आम्ही आमची काळजी घेतोय, तुम्हीही तुमची काळजी घ्या खरंच.